मातंग समाज पहूर तर्फे मातंग ऋषी व देवगुरु सांदीपानी एकनिष्ठ भक्त संत जनाबाई महाराज सोहळानिमित्त संगीतमय शिव महापुराण कथा व अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह राबवण्यात येणार आहे. हा सप्ताह आरंभ दिनांक 16/5/2024 वार गुरुवार ते सप्ताहाची सांगता ही दिनांक 23/5/2024 वार गुरुवार असा असेल.
हा कार्यक्रम मातंग समाजाच्या मार्फत पहूर कसबे, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव यांच्या माध्यमातून असून या ठिकाणी मातंग ऋषी मातंग समाज प्रबोधन सेवाभावी ट्रस्ट यांच्या माध्यमातून तसेच मातंग ऋषी गुरु संदीपानी समाज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून तसेच महिला सन्मान बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून हा एकात्मिक कार्यक्रम तसेच एका पद्धतीने संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम असून या सर्व संस्था आणि ट्रस्टचं सहकार्य आम्हाला लाभत असतं. याच्यामध्ये प्रामुख्याने संगीतमय शिवमहापुराण कथा आयोजित केलेली असते. अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह असतो. याच्यामध्ये प्रामुख्याने 16 मे या दिवशी नेहाताई महाराज सोनारी यांचा दणदणीत कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच 17 मे या दिवशी संजीवनीताई महाराज राजपूत यांचा दणदणीत कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच 18 मे या दिवशी स्नेहल दिदी महाराज यांचा दणदणीत कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच 19 मे रोजी जान्हवी दिदी महाराज यांचा दणदणीत असा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. त्याचप्रकारे हरिभक्त पारायण स्नेहल दिदी ताई थोरात यांचासुद्धा दणदणीत असा कार्यक्रम महाकीर्तनाचा होणार आहे. एवढंच नव्हे तर ज्ञानेश्वरीताई महाराज पाटील चाळीसगाव यांचंसुद्धा दणदणीत मोठं जागरणाचं कीर्तन होणार आहे. यानंतर ज्ञानेश्वरी महाराज पाटीलच्या नंतर सुनीताताई महाराज पाटील यांचासुद्धा दणदणीत कार्यक्रम कीर्तनाचा होणार आहे. एवढंच नव्हे तर सुनीताताई महाराज पाचोरा यासुद्धा अनाथांची माय माऊली या आश्रममधून पाचोऱ्यामधून आलेल्या वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे यांचं स्वतःचं त्या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्था असल्यामुळे त्यांचं खूप मोठं योगदान आम्हाला लाभलेलं आहे. एवढंच नाही, हरिभक्त पारायण उखाजी महाराज खराटे मुक्ताईनगर येथील हे महान असे संत आहेत. एवढंच नाही, हरिभक्त पारायण उखाजी महाराज खराटे यांचं कथेचं कार्यक्रम म्हणजे शिवमहापुराण त्यांच्या मुखातून सर्व श्रोत्यांना ऐकायला भेटणार आहे. तरी या कीर्तन प्रसारणाचा तसेच कथेचा सर्वांनी अवश्य अवश्य लाभ घ्यावा अशी नम्र विनंती मी तुम्हाला अखिल भारतीय मातंग समाज केंद्र परिषद तसेच मातंग ऋषी मातंग समाज यांच्या माध्यमातून तुम्हाला या कार्यक्रमासाठी येण्यासाठी आमंत्रित करतो. मी हरिभक्त पारायण राजगुरू महाराज राजू महाराज बाविस्कर तसेच उर्फ अशोक बाविस्कर आपण सर्वांना नम्र विनंती करतो. पहूर कसबे तालुका जामनेर या ठिकाणी आपण कार्यक्रमासाठी येण्याचे करावे अशी मी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती करतो. तारीख आहे 16 मे 2024 ते 23 मे 2024पर्यंत राहण्याची जेवणाची सर्व व्यवस्था सर्वांसाठी केल्या जाईल. महिलांसाठी विशेष योगदान द्यावं ही मी सर्वांना नम्र विनंती करेल. सर्वांनी या कथेचा आणि कीर्तनांचा अवश्य अवश्य लाभ घ्यावा असं मी तुम्हाला पहूरकर बाविस्कर परिवारामार्फत आपण सर्वांना येण्याचे आमंत्रण देत आहे. जय श्रीराम, रामकृष्ण हरी, जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.